कुडाळ शहरातील कविलकाटे येथील भजनी बुवा श्री निलेश चंद्रकांत पेडणेकर आणि त्यांचे साथीदार कुमार अनिकेत साळगावकर काळसे यांनी अयोध्या येथील श्रीराम मंदिरात दर्शनाला जाण्यासाठी होंडा कंपनीच्या शाईन टू व्हीलर गाडीचा वापर करून चक्क 9 दिवसात 20 एप्रिल 2025 ते 28 एप्रिल 2025 कविलकाटे ते अयोध्या, परत अयोध्या ते कविलकाटे असा 4005 किलोमीटरचा प्रवास केला आहे. ते आपण त्यांनी दिलेल्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून पाहूया.
आपल्यासोबत आहेत निलेश पेडणेकर, हे भजनी बुवा आहेत. त्यांनी कविलकाटे ते अयोध्या असा 4005 किलोमीटरचा प्रवास मोटरसायकलने केला आहे. त्यांच्याविषयी जरा जाणून घेऊया.
नमस्कार, मी बुवा निलेश पेडणेकर, कविलकाटे. मी कविलकाटे ते अयोध्या, अयोध्या ते कविलकाटे असा 4005 किलोमीटरचा 9 दिवसात प्रवास पूर्ण केला. हा प्रवास आम्ही सुरुवात केली कविलकाटेतून ते नरसोबाची वाडी पहिल्यांदा, तिथे दुपारी थांबलो. दुपारी महाप्रसाद घेऊन संध्याकाळी पंढरपूर, पंढरपूरवरनं अक्कलकोटवरती आम्ही थांबलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुळजापूर माहूरगडला थांबलो. माहूरगडवरून नंतर आम्ही दिवस रात्र प्रवास करून अयोध्येला पोचलो. प्रयाग केला, प्रयागवरून अयोध्येला पोचलो. अयोध्येवरून आम्ही दर्शन वगैरे घेऊन गड मारुती दर्शन घेऊन, गडी मारुती वगैरे असं दर्शन घेऊन आम्ही सुटलो. ते शेगावला आलो. शेगावला आम्ही दिवस रात्र प्रवास करून शेगावला पोचलो. शेगावला पोचून तिथून मग आम्ही शिर्डी, शिर्डीनंतर शनी शिंगणापूर, शनी शिंगणापूरनंतर मोरगाव, मोरगाववरून जेजुरी करून महालक्ष्मी करून आम्ही कुडाळला पोचलो.
या प्रवासात तुम्हाला चांगले किंवा वाईट अनुभव असे काय आले?
या प्रवासात आम्हाला वाईट व अनुभव काही झाले नाहीत. जे आले ते सगळे चांगले झालेत आणि नामदेव महाराजांच्या कृपेने आमचं सगळं व्यवस्थित प्रवास होत होता. फक्त आम्ही एकदा पेट्रोल पंपावर म्हणजे असंच पुढे जंगल दिसलं, जंगल दिसलं आणि रात्र खूप झाली. रात्री जवळजवळ मला वाटतं 11च्या आसपास. मग जंगलातून प्रवास करणं कठीण होतं. अशा वेळी आम्ही ठरवलं की एकदा पेट्रोल पंपावर आपण झोपायचं. म्हणजे जवळपास साधन म्हणजे पेट्रोल पंपच होता, बाकी काही वस्तीच नव्हती. त्यामुळे तिथे आम्ही झोपायला गेलो तर एक अशी मारुतीची मूर्ती होती आणि त्या ठिकाणी आम्ही असं एक अशी थोडीशी अशी शेड अशी साधारण दोन पत्रे वगैरे अशी घातलेली अशी होती. त्या ठिकाणी आम्ही झोपायला गेलो, गाडी लावली आणि झोपत होतो. त्या ठिकाणी एक असं आलं की एक त्या ठिकाणी कुत्रा आला आणि कुत्रा जवळपास मला वाटतं आम्हाला सकाळपर्यंत आमच्याजवळ कोणालाही फिरकू दिलं नाही त्याने. आमचं सकाळपर्यंत त्याने असं बसून म्हणजे आमच्याजवळ बसून राहिला होता आमच्या सहाय्यासाठी. एवढा होता की तो आमच्याजवळ कोणाला म्हणजे असं जरी जवळपास तरी कोण यायला गेला तरी त्याला यायला द्यायचा नाही तो. एवढे आमचं सकाळपर्यंत त्याने हे केलं.
माझे नाव अनिकेत विलास साळगावकर, कासे भटवडीमध्ये मी राहतो. भजनी बुवा निलेश पेडणेकर हे माझे भाऊजी आहेत. तीर्थक्षेत्राची त्यांना पहिल्यापासून आवड असल्यामुळे याआधी पण त्यांनी टू व्हीलर प्रवास केलेला होता. कुडा कविलकट्टे टू अयोध्या हा आमचा 4005 किलोमीटरचा प्रवास 9 दिवसात पूर्ण केला. टोटल आम्ही 15 तीर्थक्षेत्र केली. त्यात बरेच अनुभव आले. त्यामधला एक अनुभव सांगायचा तर अयोध्यावरून आम्ही निघताना ना मॅप टाकत होतो, तो जुन्या रस्त्याचा मॅप दाखवत होता ज्या रस्त्याने आम्ही गेलेलो, पण तो दोनदा चेंज झाला. तिथे वाटेत पण दोन वेळा, 2-3 वेळा चेंज झाला. पण त्या गोष्टीवर आम्ही दुर्लक्ष करून एक संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आम्ही 250 किलोमीटर गाडी चालवून आमची लास्ट फाटा होता त्या फाट्यावरच गाडी बंद पडली. खूप आम्ही टेन्शनमध्ये आलो, काय करायचं हे आम्हाला सुचत नव्हतं. त्यानंतर आम्ही जो जुना मॅप टाकला, जो नागपूर हायवे होता, त्यावरती गाडी स्टार्ट झाली आणि आम्ही रात्रीचे 250 किलोमीटर हा प्रवास जंगलातून केला आणि जुन्या हायवेला येऊन आम्ही थांबलो. प्रवास आमचा खूप समाधायक ठरला, एक आठवणीचा ठरला.
जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता रे, तुझे दर्शन झाले आता.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD live YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.